मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आहे शांतीचे प्रतीक असे ज्यांची अख्ख्या जगात ख्याती आहे असे गौतम बुद्ध यांची बौद्ध पौर्णिमा. तर नांदेड जिल्ह्यामध्ये बौद्ध पौर्णिमेनिमित्त अनेक ठिकाणी पंतीज्योत मिरवणुकासुद्धा आहेत आणि बऱ्याच ठिकाणी खीर वाटपसुद्धा आहे. जागोजागी नांदेडमध्ये आज खीर वाटप आहे. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात आपण buddha purnima nanded जिल्ह्यामध्ये कशी सेलिब्रेशन केली. बघू शकतात मित्रांनो, हा ITIचा परिसर. तर इथे सुद्धा बुद्ध पौर्णिमेनिमित्त प्रकाशनगर व विकासनगर मित्रमंडळातर्फे भव्य असं खीरदान वाटप चालू आहे. हा आहे नांदेडचा ITIचा परिसर.
जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय मंडळी, आवाज नाही.
विजय असो. विजय असो.
तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
मित्रांनो, प्रार्थना झाल्यानंतर लगेच खीर वाटपाचा कार्यक्रम होता शुभमभाऊ सोनाळे मित्र परिवारातर्फे. तर भव्य असं खीर वाटप आहे. आता एक तास चालू असेल हे. बघू शकतात गर्दा किती आहे, फुल पब्लिक खचाखच भरलेली आहे. शुभम भाऊचं मनापासून अभिनंदन त्यांच्या कार्यासाठी, खूप छान कार्य. तर ही आंबेडकर नगरची रॅली, पंथीज्योत रॅली बुद्ध पौर्णिमेनिमित्त.
हां.
एका रांगेमध्ये
ओके.
दोन दोनच्या महिला, मुली आणि जे आपले राजनगर मित्रमंडळ आहे त्यातले.
काय
जग मानायला तयार आहे. भगवान बुद्धाचे पुतळे जगभरामध्ये बसवल्या जातात. भगवान बुद्धाच्या विचाराचा अंगीकार केला जातो. भगवान बुद्धाच्या पुतळ्यांची पूजा अर्चा केल्या जाते. परंतु भारत एक असा देश आहे की ज्या भारतामध्ये तथागत भगवान बुद्धाचा जन्म झालेला आहे आणि याच भूमीमधून, या भारताच्या भूमीमधून जगाला शांततेचा उपदेश केलेला आहे.
मागे मागे.
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. दोन वेळेस म्हणा. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
तर ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो, ब्लॉगला लाईक करा, कमेंटमध्ये नमो बुद्धाय टाका आणि जास्तीत जास्त ब्लॉगला शेअर करा. तर ज्यांनी अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नाही, तर नक्की नांदेडकरांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय नांदेडकर.